कुरुंदवाड भैरववाडी येथील सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते रणजीत डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त भैरववाडी येथील बिरदेव मंदिरात आरोग्य तपासणी, रक्तदान व नेत्रदान तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये हिंदरत्न प्रकाश बापू पाटील ब्लड बँक सांगली, सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटल सांगली आणि मेहता मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल सांगली यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. शिबिरात डॉक्टर सुरेश वाघ, डॉक्टर अमित मेहता, डॉक्टर तन्मय मेहता आणि डॉक्टर कुंदा ओतारी यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. यामध्ये मूत्रविकार, नेत्ररोग, मेंदूविकार, स्त्रीरोग, ऑर्थोपेडिक यासह विविध आरोग्य तपा समस्यांवर तपासणी केली गेली. डोळ्यांची तपासणीही करण्यात आली. या शिबिराचं उद्घाटन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रमेश भुजुगडे, उदय डांगे, गुरुदत्तचे राहुल घाटगे, माजी नगराध्यक्ष रणजित माजी नगराध्यक्ष रणजित डांगे, मनीषा डांगे, कविता जोंग, भीमराव यादव, रामचंद्र मोहिते, बापूसू जोंग, चंद्रकांत कोळेकर, अप्पा गावडे, विठ्ठल कोळेकर, सुरेखा डांगे, रिजवान मुजावर, महेश पुजारी, शुभम जोंग, रिषभ डांगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे या शिबिरात मोठ्या प्रमाणात रक्तदान संकलन करण्यात आलं. शिबिराचं आयोजन करताना डांगे परिवारानं समाजाभिमुख कार्याची एक आदर्श उदाहरण ठेवलं असून आगामी काळात ही सेवा चालू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.